ज्यांनी ज्यांनी भाजपाला मदत केली त्या सर्वांना भाजपानं नागडं केलंय. आधी मला केलं, त्यानंतर शहाजी बापू पाटील आणि आता डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनाही त्यांनी नागडं केलं. आता ते एवढ्यावर गप्प बसत नाहीत, आपल्याला नागडं करतंय आणि फोटो दुसऱ्याला पाठवतंय, अशा शब्दात आमदार उत्तम जानकर यांनी नाव न घेता पालकमंत्री जयकुमार गोरेंवर हल्ला केला. आमदार उत्तम जानकर म्हणाले की मी मागच्या वेळी प्रचाराला आलो होतो, पण ते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या प्रचारासाठी आलो होतो. ज्यांनी तब्बल पंचावन्न वर्ष निष्ठा हे तत्व सांभाळलं ते पंचावन्न दिवसात घालवण्याचा राग मलाही आला. शहाजी बापू तुम्ही सांगितलं म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार मी केला आणि माळशिरस तालुक्यातून एक लाखाचं मताधिक्य दिलं, त्यावेळी माझी फसवणूक करण्यात आली. शहाजी बापू जयाभाऊ हे पालकमंत्री झाल्यानंतर तुमच्या एवढा आनंद कुणालाच झाला नव्हता, पण मला तर नागडं केलंच, पण दोन हजार एकोणीस मध्ये फसवलं. गेल्या निवडणुकीत मी विमानातून कशीतरी उडी टाकली आणि म्हणून मी वाचलो. शहाजी बापू तुम्ही विमानात गेला आणि तुमचा करेक्ट कार्यक्रम केला, असंही जानकर यांनी नमूद केलं. उत्तम जानकर म्हणाले की सांगोला नगराध्यक्षपदाची निवडणूक ही वेगळी आणि ऐतिहासिक आहे. तुम्हा सगळ्यांना गिळंकृत केलेलं आहे, तुमचं अस्तित्व नामशेष केलेलं आहे. ज्या शहाजी बापूंनी त्यांच्यासाठी जीवाचं रान केलं त्यांच्याशी भाजपाच्या लोकांनी गद्दारी केली. अशा पद्धतीचं भयानक चित्र सोलापूर जिल्ह्यात आहे. ज्यांच्या विरोधात मी एकटाच उभा आहे, फाईट देत होतो, त्यांना सडकून काढत होतो, आता माझ्या जोडीला शहाजी बापू आले आहेत. ज्या ठिकाणी सूर्याजी पिसाळानं सांगोला नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीची रचना केली आहे ती कुणालाही आवडलेली नाही. सांगोला तालुक्यातील एकाही नागरिकालाही ती आवडली नाही. भर उन्हात बसलेल्या या गर्दीच्या मनात राग आहे, ती आग तुम्हाला दोन तारखेच्या मतदानातून दाखवायची आहे, असं आवाहन जानकर यांनी केलं. ते म्हणाले की मी आणि शहाजी बापू पस्तीस वर्ष एकमेकांचे चांगले मित्र होतो, पण सत्तेच्या काळात किंवा आमच्या पक्षाचं धोरण म्हणून मागील काळात डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या पाठीशी उभे राहिलो, पण यापुढे मी शहाजी बापू सोबत ठामपणे आहे हे सांगण्यासाठी मी सांगोल्यात आलोय, असंही ते म्हणाले.